जणांचे मला DM comment असतात की ताई, थोडी केसांची hairstyle वेगळी करत जा. आज मी साधी वेणी घातली आहे, साधी वेणी घातली आहे. तर तुम्हाला बघायचं मी साधी वेणी घातल्यावर पण काय घरात आमची तोंड होतात ती. काय झालं इशू? पण काय झालंय तुला? इकडे बघ आणि सांग मला इशू. साध्या वेणीच्या hairstyle कोणी जळतं का? एवढं कोण तोंड फुगवतं? इशू, तू बोलणार आहेस की नाही?
ब्रेड नाही दिलं.
मला ब्रेड घेतला आणि तुला ब्रेड नाही दिलं.
अरे ब्रेड.
वेणी बोलतात त्याला मराठीमध्ये. मी काय बोलते, केस छोटे आहेत ना म्हणून नाही केलं मी. एवढ्या मोठ्या केसाचं करू असं तुला बोलायचंय? तुला पण शायनिंग मारायची आहे. मग तुला काय वाटतं, मम्मी शायनिंग मारते? ही शायनिंग आहे शोना, वेणी म्हणजे शायनिंग नाही आहे, एकदम सिम्पल लुक आहे.
नाही, शायनिंग ते.
ठीक आहे, करते मी.
वेणी तुला केलं नाही, मला वेणी नाही करते.
वेणी एकदम सिम्पल असतं शोना.
मला कळतच नाही कसं कुठे थ्री हेअर कुठे जायचं आणि कुठे कुठे.
काय बोलते तुझं, तुला तरी कळतंय का?
कळतं मला.
तुला किती, तुला मी दोन पोनी घालते तेव्हा तेव्हा तू शायनिंग मारते, तेव्हा मी घालते दोन पोनी.
व्हेरी सिम्पल आणि मला पण नाही येत ते. मी असं टँगल करते.
मग तुला वेणी पाहिजे? काय इशू, घरातल्या घरातच जळाजळी करा. जेलस होते. चल आण लवकर कोंब, मी तुझी घालते, मग दोघी मिळून शायनिंग मारू.
डिलीट कर.
काय?
डिलीट कर.
डिलीट कर? काय डिलीट करू? काल अरे सगळ्यांना कळू दे ना की तू गुडगर्ल पण आहे, तू पण वेणी घालते मम्मा. दोन वेणी पाहिजे स्कूल गर्ल सारखं. हो का? हां, जा घेऊन ये, बो घेऊन ये दोन आणि शायनिंग मारूया आपण. तो अशा प्रकारे ईश्वरीची पण आता वेणी घातलेली आहे मी आणि ही माझी. तर माया लेकी दोघी शायनिंग मारतोय आम्ही. इकडे बघा जरा लेकी, लेकी जरा इकडे बघा माझ्याकडे कॅमेरामध्ये.
आज मी आणि मामाचं वेणी कसे आहेत? मस्त आहेत ना? Comment down below.
समजलं? ते माया लेकीची शायनिंग कशी आहे ती सांगा. खरंच.
खरंच.